छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः वंदन करतो. वल्लभशेठ बेनके साहेब यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आदरणीय विनायक शेठ तांबे, आदरणीय देवराम शेठ लांडे, आदरणीय भाऊसाहेब देवाडे, आदरणीय काळूदादा शेळकंदे, आदरणीय उज्ज्वलाताई, वैष्णवी, पुष्पाताई, किसननाना, श्रीराम पतसंस्थेचे सर्व डायरेक्टर शशी काका वानगे, त्यांचे सर्व सहकारी, वल्लभ नागरीचे चेअरमन सुमित आणि त्यांचे सर्व डायरेक्टर, उपस्थित आदरणीय गोविंदराव फिरोजभाई पठाण, भाऊ कुमार
बोला ना साहेब.
आणि सर्व वल्लभ नागरी आणि श्रीरामवर प्रेम करणारे सगळे त्यांचे डायरेक्टर, सभासद, बंधू भगिनी,
नाही, जाऊ 2 आता फोटो काढून झाले फोटो काढून
पत्रकारही खूप मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. हे जे आजचं आरोग्य शिबिर आहे ते नारायणगावला आयोजित केलं होतं. त्याचा रिझल्ट खूप चांगला आलेला आहे.
तुमच्या
बरं, याच्यामध्ये कुठला वेगळा असा औषध उपचार नाही की त्याचा साईड इफेक्ट होणार आहे.
सरांपक्षी.
हे एकदम नॅचरल आहे. नैसर्गिक पद्धतीने उपचार करणारी ही कार्यपद्धती आहे. आणि म्हणून श्रीराम पतसंस्था आणि वल्लभ नागरी पतसंस्थेने पुन्हा जुन्नरमध्ये ते शिबिर आयोजित करायचं हे ठरवलं आणि तिकडून लांबून लांबून हे डॉक्टर आले, त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानतो. नारायणगावमध्ये मी उद्घाटन केलं. 5 दिवस हे शिबिर चाललं. त्या पहिल्या दिवसाच्या शिबिरामध्ये ज्या ज्या वयस्कर माणूस असेल किंवा महिला असेल, त्यांना जे डॉक्टरनी मार्गदर्शन केलं, ते पाचही दिवस त्यांना तिथे येऊन त्यांच्या त्यांच्या वेळेत ते उपचार घ्यायचे. आणि ते घेतल्यानंतर त्याचा रिझल्ट इतका चांगला आला की अनेक लोक भेटली आणि ते म्हणाले की पतसंस्थेने हा कार्यक्रम जो घेतला तो अत्यंत उल्लेखनीय आहे. निश्चितच जुन्नर परिसर झाल्यानंतर आदरणीय विनायक शेठ तांबे यांना मी विनंती करतो की आपण ओतूरला पण घेऊ, नंतर आळेफाट्याला घेऊ, मग बेल्ह्याला घेऊ. असा एक खूप चांगला कार्यक्रम. आज माझा वाढदिवस.
वाढदिवसाला कुठले कुठले कार्यक्रम काय काय साजरे करायचे असे आमचे जेव्हा घरातले मंडळी, बेनके साहेबांवर प्रेम करणारी मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे सदस्य, आमचे ग्रामस्थ हे एकत्र बसले होते आणि आम्ही काही कार्यक्रम आयोजित केले होते. गेल्या महिन्याभरामध्ये जे काही घटना घडल्या आणि आताची ताजी घटना परवा गोळूसवाडीला जी घडली त्यामध्ये आपले सगळे बांधव त्याच्यामध्ये गेले. बेनके साहेबांचा अत्यंत जवळचा सहकारी धोंडीभाऊ पिंगट त्याच्यामध्ये एक्सपायर झाले. त्याच्यामुळे आमचं कोणाचं मनच लागलं नाही तो काय कार्यक्रम करायचा. पण तरी एक पूर्वी नियोजित जे कार्यक्रम होते, समजा हा आरोग्याचा शिबिर आहे किंवा एक कार्यक्रम आम्ही आता जे दरवर्षी घेतो की जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये या तालुक्यात जेवढ्या शाळा आहेत, जेवढे विद्यार्थी आहेत, अशा सगळ्या विद्यार्थ्यांना आम्ही गेल्या 2-3 वर्षापासून त्यांना वह्या देतो. तिची संख्या जवळपास 22, 23, 24 हजारापर्यंत अशी विद्यार्थ्यांची संख्या आहे. प्रत्येकाला 2-2 वह्या असे 50,000 वह्याचं वाटप होतं. ते पण मित्रपरिवाराने सगळे गोळा करतात आणि तो कार्यक्रम आज दुपारी आपण 14 नंबरच्या फार्म हाऊसवर दुपारी 4 वाजता आयोजित केला. काही ज्येष्ठ लोकांना मित्रमंडळींच्या मदतीने काही काटे वाटप करणार. या सामाजिक उपक्रमाच्या व्यतिरिक्त दुसरा काही मोठा अभिष्ट चिंतनाचा सोहळा करायचा जो ठरवला होता तो रद्द केला. त्यामध्ये जे काही मृत पावलेले जे व्यक्ती असतील ते धोंडीभाऊ शेठ आहे, तर राजेंद्र चव्हाण आहे, तिकडे वनराज शिकोटे आहे, आळेचे धनंजय काळे आहे, आमच्या घरा शेजारी राहणारे आमचे नंदू मामा बोरकर असतील, सगळी जवळचे लोक आहेत. म्हणून यंदाच्या वेळेस वाढदिवस साजरा करायचा असं ठरवलं. तुमच्या सगळ्यांचं बेनके परिवार आणि माझ्यावर प्रेम आहे याची मला कल्पना आहे आणि तुमच्या आजच्या शुभेच्छाने, तुमच्या निश्चित प्रकारच्या सदिच्छाने माझ्या मनातली ऊर्जा ही अधिक वाढून निश्चित प्रकारे भविष्याचं कामाला ही ऊर्जा तुमच्या आशीर्वादामुळे मला प्राप्त झाली. आता राजकीय स्थित्यंतर आपण सर्वांनी या महाराष्ट्रातली, आपल्या शिरूर लोकसभेची, या तालुक्यातली आपण सर्वांनी ती पाहिली. पण आता पुढे जात असताना काही मंडळी जाणीवपूर्वक की आमदार बेनकेंचं जरा चुकलं जातं बिंबवण्याचा प्रयत्न करत आहे. काय चुकलं माझं?
चिलेवाडी धरणाच्या पाईपलाईनला 100 कोटी आणले आणि 22 गावं सिंचनाखाली आणलं, ती काय माझी चूक झाली? वडद उपसा सिंचन अनेक वर्षापासून तो प्रश्न प्रलंबित होता. बेनके साहेबांनी त्याची सुरुवात केली होती, तशी चिलेवाडीची सुरुवात केली होती. त्या 10 गावांना त्या माथ्यावर पाणी आणून ती सगळी सिंचनाखाली आली, ती काय माझी चूक झाली? अनेक पठार जो अनेक वर्षापासून दुष्काळ भाग होता, त्याच्यावर उपसा सिंचन करण्यासाठी सर्वेसाठी मी 76 लाख रुपये आणले, ही काय माझी चूक झाली? एवढे मोठ्या प्रमाणात काम. देवराव लांडे येणार, आमच्या परिसरात काम करा. काळूदादा येणार, आमचा कारखाना चालू करा. गोविंदराव येणार, तळेरांची कामं करा. भाऊ देवडे म्हणणार लोक सगळे सरपंच येतात, कामं करा. प्रत्येक गावात एवढी काम आहे, कुठल्या गोष्टी नाही नाही म्हणत. यांची ग्रामपंचायतीची इमारत पूर्ण करायची, जिल्हा परिषदच्या बिल्डिंग एवढी यांची ग्रामपंचायत कुठून आणायचे पैसे? गावात दवाखाना उभा केला, किती आहे दवाखाना? हा, 3.5 कोटी रुपयाचा दवाखाना आदिवासी भागामध्ये उभा केला. नारायणगावला ग्रामीण रुग्णालयासाठी 90 कोटी आणले, 100 खाटाचा दवाखाना, त्याचं आता काम आपण चालू करतो. म्हणजे ही कामं केली, मी काही चूक केली का? मी काय पक्ष बदलला का? मी काय स्वार्थासाठी दुसऱ्या पक्षाच्या नेत्याला मांडी मांडी लावली का? नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच आहे. मी शरद पवारांच्या विचारानेच पुढे जाणार आहे. मी अजितदादांच्या विचारानेच पुढे जाणार आहे. एखाद्या कुटुंबात जर दोन चुली झाल्या तर माझ्या जुन्नर तालुक्याच्या हितासाठी मला जर एखादा निर्णय घ्यायला लागला आणि तो जर मी घेतला आणि माझं राजकीय आयुष्य मी जर पणाला लावत असेल, पण वल्लभ शेठ बेनके साहेबांचं स्वप्न मी या पंचवार्षिकमध्ये पूर्ण केलं, याचं समाधान माझ्या मनामध्ये, लोकांच्या हिताप्रती, त्यांच्या कामाप्रती ते काम मी सगळ्या गोष्टी केल्या. कालही एका पक्षाचा मेळावा होता, राष्ट्रीय नेते आले आणि त्यांनी पवार साहेबांनी टीका केली. आम्हाला मान्य नाही ते टीका.
आम्ही त्याचा जाहीर निषेधच करतो. पवार साहेबांनी पण तालुक्यासाठी खूप काही केलेलं आहे. वल्लभशेठ बेनके साहेबांनी केलंय, अजितदादांनी केलंय आणि आम्ही सगळे उमेदीमध्ये आम्ही कुठला विचार, आशीर्वाद संस्कृतीला सोडता जुन्नरच्या हिताच्या दृष्टिकोनातूनच पुढे जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून पुढे जात असताना हा जुन्नर तालुका अध्यात्माचा वसा आणि वारसा असणारा तालुका आहे. हा जुन्नर तालुका छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमी असणारा तालुका आहे. शिवाजी महाराजांच्या विचाराने, शिवाजी महाराजांच्या संस्काराने पुढे जाणारा हा तालुका आहे. ह्या तालुक्यामध्ये कोंडाजी डेरे, सातबाबा वायकर, मनसुख बाबा हे सर्व महंत संत होऊन गेले. त्यांच्या नावाने हे आश्रम उभा आहे. हा हॉल वल्लभशेठ बेनके साहेबांनी उभा आहे. या तालुक्याला जर पुढे न्यायचं असेल तर नुसती भौतिक सुविधा उपलब्ध करून चालणार नाही. शेतापर्यंत पाणी पोचून हा तालुका पुढची पिढी संस्कारक्षम घडली पाहिजे, याच्याकरता राज्यकर्त्यांनी जाणीवपूर्वक त्याचं लक्ष ठेवलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून पुढे गेलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून पुढे जाण्याची शिकवण ही छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली आणि त्या शिकवणीच्या दृष्टिकोनातून आम्ही पुढे जाणार. शेजारचं जुन्नर शहर आहे, प्रत्येक वॉर्डमधला एखादा प्रतिनिधी असेल. मस्के सर, किती काम आहेत शहरामध्ये? कधी नाही एवढी सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये कामं हे जुन्नर शहरात आलीच, पण धार्मिक स्थळांसाठी हिंदूंच्या असतील, मुस्लिमचा असतील, नाही तर कुठल्याही समाजाच्या असतील, आजपर्यंत एवढी कामं झाली का? कुठल्याही समाजाची, कुठल्याही मंदिर घ्या, ते भोई आळीचं मंदिर ते भोई समाजाचे वल्लभशेठ बेनके साहेबांपासून ते मागं लागले होते. निधी नव्हता असं नाही, पण त्यात काही तांत्रिक अडचणी होत्या. त्या तांत्रिक अडचणी आम्ही अजितदादांच्या मदतीने दूर केल्या. तेव्हा पुढे शनी मंदिर, भुईआळीचं मंदिर, नर्मदेश्वरचं मंदिर, कितीतरी ते कासार समाजाचा ते आणणार, मी नवीन 50-60 लाख रुपये आणणार आहे. एवढे मस्जिद, एवढे मद्रासा, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सोलरच्या लाईट उभे राहिलेत का? एवढं काम उभं करण्यामध्ये कोणामुळे शक्य झालं हे काही मला वेगळं सांगायची गरज नाही. आत्ता ती आल्यानंतर मला चिठ्ठी आली, कैलासवासी कोंडाजीबाबा डेरे आश्रम येथे सौर लॅम्प व भक्ती निवास बांधण्याबाबत.
मी तुम्हाला निश्चित प्रकारे सांगतो, जी काही माझ्या मागे ताकद उभी आहे, जी काही माझ्या मागे माझी इच्छा शक्ती आहे, या कोंडाजी बाबा डेरे आश्रमाच्या इथल्या मुख्य चौकात, इथं मला माहिती आहे इथे की लहान मुलं संस्कार शिबिर घेतात, शिकतात, वारकरी संप्रदायाचं शिकवण घेतात, इथं रात्रीच्या वेळेस अंधार असतो. या चौकात जसे तुम्ही शहरामध्ये मोठे मोठे सोलर लॅम्पचे दिवे बघतात, येत्या काही काळामध्ये इथं हा निश्चित प्रकार बसवला जाईल, एवढं या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो. अजूनही या तालुक्याला पुढे नेण्यासाठी आपल्याला बरेच काही काही कार्य करायचे, बरंच काम करायचे. त्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांचा आशीर्वाद हा आमचं गरजेचं आहे. मी सगळी मंडळी मोठी थोर बेनके साहेबांबरोबर काम केलेली मंडळी आहे. मी लहानपणापासून तुम्हाला बघत बघत मोठं होऊन पुढे आलेलं आहे. सगळी मंडळी तुम्ही इथं असता. पण तुमच्या संरक्षणाप्रती, तुमच्या कामाप्रती, सगळ्या गोष्टींप्रती आम्हाला ते काम करायचं. उत्तम मामाने वल्लभनगरचं काम सांगितलं, ते बऱ्यापैकी आपण मार्गी लावले, ते सगळे हे करून पण मंजूर केले. ठाकर समाजाची बिचारी लोक, त्यांना राहायला घरं नाही, राहायला जागा नाही. ज्या खाजगी क्षेत्राच्या मालकाच्या जमिनीत ते राहत होते, तिथं त्यांचे त्यांच्यासारखे वाद व्हायचे. त्यांना हक्काची जागा मिळवून दिली, घरं तुला मिळवून दिली. आणि त्या लोकांनी ठरवलं की बेनके साहेबांनी हे सगळ्या गोष्टी केल्या, म्हणजे अतुलने केले, तिथं आम्हाला वल्लभनगर नाव द्यायचं. आणि तिथं प्लॉटिंग करून नवीन घरं उभे करतोय, तिथं त्यांच्या पाण्याची सोय करणार, हे कोण करणार आहे काम? हे आपल्याला सक्षमपणाने पुढे जायचं असेल तर ज्येष्ठांचा आशीर्वाद घेऊन, तरुणांना बरोबर घेऊन पुढे गेल्याशिवाय गत्यंतर नाही. एवढं मात्र या निमित्ताने मला सांगायचंय. तुम्ही सर्वांनी हा जो काही कार्यक्रम आयोजित केला त्याच्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो. अनेकही मान्यवर इथं बोलणार होते, पण वेळेअभावी ते काही बोलू शकले नाही. तुमच्या सदिच्छा शुभेच्छा हीच माझ्या मागे ऊर्जा आहे असं मी समजेन. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या निमित्ताने हा जो कार्यक्रम दोन्ही संस्थेने आयोजित केला, वल्लभ नागरी पतसंस्था आणि श्रीराम नागरी पतसंस्था, हे दोन्ही संस्था बेनके साहेबांनी निर्माण केलेल्या हे संस्था आहे. तिकडे सीबी गांधी संस्थापक वल्लभ बेनके साहेबांच्या आशीर्वाद ते निर्माण झाले, ते पण आपल्यामध्ये आज नाही. खरं तर वल्लभ नागरीचा कार्यक्रम जेव्हा असेल, जसं वल्लभचा फोटो होतं तिथे सीबी गांधीचा पण प्रतिमा पूजनाचा प्रत्येक कार्यक्रमात फोटो लावत जा, एवढी माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे. आपल्या सर्वांचा आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.